श्री स्वामी समर्थ. जायफळमध्ये कफ आणि वात, घामाचा दुर्गंध, खोकला, श्वास घेण्यास होणारा त्रास, हृदयरोग अशा व्याधीपासून मुक्ती देणारे गुणधर्म आहेत. जायफळ वेदनाशामक, वातशामक आणि कृमिनाशक आहे. पचनसंस्थेचे कार्य सुरळीत करण्यासाठी जायफळचा खूप उपयोग होतो. जायफळाच्या तेलात आणि चूर्णातही औषधी गुणधर्म आढळतात. त्याचा विविध प्रकारे उपयोग करता येतो. दगडावर जायफळ पाण्याबरोबर घासावे आणि लेप तयार करावा. हा लेप डोळ्याच्या पापण्यांवर आणि आजूबाजूला लावल्याने दृष्टी तेज होते. चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतात. संधिवातामुळे शरीराला असह्य वेदना होतात. संधिवातावर उपचार म्हणून तसेच जखम होणे, चमक भरणे, सूज येणे अशावेळी जायफळ आणि सरसोचे तेल एकत्र करून मालिश केल्याने आराम मिळतो. या मिश्रणाने मालिश केल्याने शरीरात उष्णता निर्माण होते आणि घामाच्या स्वरूपात रोग नाहीसा होतो. पोटात दुखत असेल तर जायफळच्या तेलाचे दोन तीन थेंब साखरेत मिसळून खावेत. दाताच्या वेदना दूर करण्यासाठी जायफळचा उपयोग होतो. सर्दी आणि डोकेदुखी पासून मुक्ती मिळण्यासाठी जायफळची पावडर गरम पाण्यात एकत्र करून तो लेप नाकाच्या आजूबाजूला आणि कपाळावर लावणे फायदेशीर ठरते. बाळाला कफ झाला असताना किंवा रात्री झोप लागत नसेल तर हा लेप उपयोगी पडतो.
बाळाला वरचे दूध पिण्याची सवय लावणे ही प्रत्येक आईसाठी कठीण काम असते. वरचे दूध पचत नसेल तर दुधामध्ये थोडे पाणी मिसळून त्यात जायफळ घालून उकळावे. दूध कोमट झाल्यावर बाळाला हळूहळू पाजावे. असे केल्याने बाळाला दूध पचते.